चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @Post Marathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गेल्या 24 तासांमध्ये दोन वेगवेगळ्या ठिकाणी घडलेल्या दोन खुनांच्या घटनांमुळे उपराजधानी पुन्हा एकदा हादरली. एकतर्फी प्रेमाला प्रतिसाद न मिळाल्याने संतप्त झालेल्या युवकाने भरदिवसा घरात घुसून एका विद्यार्थिनीची हत्या केली. हत्येनंतर मृतदेह गळफासाला लटकवून आत्महत्या असल्याचा बनाव करण्याचा प्रयत्न करण्यात आला.
त्या पोरीनं सुसाईड नाही केलेलं आहे, तिचं मर्डर झालेलं आहे, त्याला न्याय पाहिजे. आणि ती मुलगी तशी होतीच होती, धार्मिकची होती, धार्मिक परिवाराची होती, खूप संस्कार होते तिच्यावर, ती तशी करू शकत नाही. त्यानं मग केलं त्याला सजा भेटायला पाहिजे. मी पण एक पोलीसवालाच होतो, मला माहीत आहे काय काय नाही. इथं जे इन्व्हेस्टिगेशन होत आहे मला वाटतं चुकीचे होत आहे, पण त्यांनी खरं करावं. माझ्या मुलीला न्याय मिळाला. त्याच्या आधी ते बोलले होते ते सुसाईड आहे म्हणून, पण त्यानंतर त्यांनी असं का केलं? आम्ही सुरुवातीपासून बोलत होतो की हे मर्डर आहे, पण मान्य करतच नव्हते. पोस्टमॉर्टममध्ये काल त्यांनी डॉक्टरांनी पेशंट टाकला की आम्हाला ते वाटते मर्डर आहे म्हणून, त्या हिशोबाने त्यांनी मेडिकल केलेली आहे, ती रिपोर्ट यायचीच आहे. पण आता सगळे आलेले आहेत ऑफिसर वगैरे सगळे काल पण येऊन गेलेले आहेत. जे पण करत असेल, मी पण एक वर्दीवालाच होतो, पण तिला न्याय प्यायला मिळायला पाहिजे. मी तिच्या सगळा काका आहे.
या घटनेमुळे परिसरात दहशतीचे वातावरण आहे. पोलिसांनी आरोपी 38 वर्षीय शेखर अजाबराव ढोरे त्याला अटक केली. मृत तरुणीचे नाव प्राची खेमराज खापेकर वय 23 असे आहे. प्राची ही BAचे शिक्षण घेत असताना शेअर ट्रेडिंगचे प्रशिक्षण घेत होती. तिच्या कुटुंबात आई, वडील, भाऊ व भावजय आहेत. वडील रेल्वेतून सेवानिवृत्त झाले असून भाऊ व आई खाजगी कंपनीत कार्यरत आहेत. आरोपी शेखर हा प्राचीच्या घराशेजारीच राहतो. त्याची पत्नी कपड्यांचे शिवणकाम करते. प्राची ही शेखरच्या पत्नीसोबत शिवणकाम करत होती. तिच्या शेखरच्या घरी नियमित येणे जाणे होते. याचाच फायदा घेत शेखरने प्राचीशी जवळीक वाढवण्याचा प्रयत्न केला. हे लक्षात येताच प्राची व तिच्या घरच्यांनी शेखरपासून अंतर ठेवण्यास सुरुवात केली. प्राचीने शेखरच्या पत्नीसोबतचे कामही बंद केले. तरी शेखरची प्राचीवरील ओढ कमी झाली नाही. तो तिच्याशी बोलण्याची संधी शोधत राहायचा. मात्र प्राचीने त्याला स्पष्टपणे दूर राहण्याची ताकीद दिली होती. त्यामुळे शेखर संतप्त झाला होता. मंगळवारी सकाळी भाऊ व भावजय कामावर गेले असता नंतर सुमारे 11 वाजता आई वडील बँकेत गेले असता घरात प्राची एकटीच होती. ती संधी साधून शेखर प्राचीच्या घरी आला. प्राचीने त्याला घराबाहेर जाण्यास सांगितले, पण त्याने मात्र नकार दिला.
यातून वाद तयार झाला. शेखरने रागाच्या भरात प्राचीचा गळा दाबला. ती बेशुद्ध झाली. घाबरून शेखरने तिला फरफटत घराच्या पहिल्या मजल्यावर नेले आणि तिचे डोके जमिनीवर आपटले. यात प्राचीचा मृत्यू झाला. तिचा श्वास थांबल्याची खात्री झाल्यानंतर शेखरने ओढणीचा फास बनवून मृतदेह लटकवला व फरार झाला. सुमारे अर्धा तासानंतर प्राचीचे आई-वडील घरी परतले. मुख्य दरवाजा उघडा असल्याने ते आत गेले. टी टेबलवर प्राचीचा मोबाईल दिसला व सामान विस्कळीत होते. त्यांनी प्राचीला हाक मारली. पहिल्या मजल्यावरील बेडरूम बंद असल्याने पुन्हा हाक मारली. प्रतिसाद न मिळाल्याने आरडाओरडा केला. शेजारीही जमा झाले. त्यांच्या मदतीने मागील दरवाजातून खोलीत प्रवेश केला असता प्राची गळफासाला लटकलेली दिसली. कुटुंबियांनी मानकापुर पोलिसांना ही माहिती दिली. प्राचीला खाली उतरवून रुग्णालयात नेले असता तिला मृत घोषित करण्यात आले.
मानकापुर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रामध्ये कलेक्टर कॉलनी परिसरामध्ये परवा दिनांक 19 तारीखला एका मुलीनं सुसाईड केलेली आहे अशा प्रकारची खबर प्राप्त झाली. त्या ठिकाणी आम्ही आणि आमची टीम गेलो. त्या ठिकाणी पीडित मुलीचा मृतदेह होता, तो घरच्यांनी खाली उतरवलेला होता आणि काही प्रमाणात तिच्या डोक्याला थोडीशी इंजुरी होती आणि गळफास घेतल्याने दरवाजा वगैरे आतले लॉक झालेले होते आणि ते लॉक तोडून आपण तिला खाली उतरवलेलं आहे असं घरच्या लोकांनी सांगितलं. प्रथमदर्शनी थोडासा संशय वाटत होता, परंतु जोपर्यंत पोस्टमॉर्टम होत नाही बॉडीचं तोपर्यंत कन्क्लुजन काढणं थोडंसं अवघड होतं. त्यामुळे बॉडी आम्ही पोस्टमॉर्टमला पाठवली. काल रोजी त्याबाबत पोस्टमॉर्टम करण्यात आलं. पोस्टमॉर्टम त्या ठिकाणी चालू असताना आम्ही स्वतः हजर होतो आणि वैद्यकीय अधिकारी यांच्याशी देखील चर्चा केली. आमचा जो काही संशय होता तो वैद्यकीय अधिकाऱ्यांना सांगितला. त्यानुसार वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पोस्टमॉर्टम केल्यानंतर आम्हाला ओपिनियन दिलं की सदर प्रकरण हे नॉर्मल गळफास घेऊन आत्महत्या झालेली नाही, तर त्या मुलीचा खून झालेला आहे. मर्ग प्रकरणाचे जे चौकशी अधिकारी होते त्यांची खबर घेऊन अज्ञात इसमाविरुद्ध खुनाचा आणि खून करून पुरावा नष्ट केल्याबाबतचा गुन्हा आम्ही त्या ठिकाणी दाखल केला. गुन्हा दाखल करून तपास चालू केला असता त्या शेजारी राहणारा, मुलीच्या घराच्या आजूबाजूच्या परिसरात राहणारा शेखर डोरे, वय 38 वर्ष, हा इसम आहे. त्याचं नाव तपासामध्ये समोर आलं. दिनांक 19 रोजी ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी आरोपीला त्यानंतर आम्ही ताब्यात घेतलं आणि आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर त्याकडे विचारपूस केली असता असं दिसून येतंय की ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी घरात कोणी नसताना आरोपी त्या ठिकाणी आला आणि मुलीशी बोलण्याचा प्रयत्न करू लागला. मुलीने त्याला विरोध केला, त्यातून त्यांची बाचाबाची झाली, त्या रागातून झटापट झाली आणि त्यामध्ये रागारागानं पीडित मुलीचा गळा त्याने आवळला, तिला बेशुद्ध केली आणि त्यानंतर तिचं डोकं हे जमिनीवर आपटलं. तिला ओढत ओढत वरच्या म्हणजे पहिल्या मजल्यावरील बेडरूममध्ये घेऊन गेला आणि त्या ठिकाणी जो पलंग होता त्या पलंगावर जो पंखा होता त्या पंख्याला ओढणीने लटकून गळफास घेतला असल्याचं त्याने भासवलं. त्याबाबतची कबुलीही आरोपीनं दिलेली आहे आणि आरोपीला त्यानुसार आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्यापुढे त्याचा अधिक तपास आम्ही करत आहोत.
गुन्हा दाखल झाल्यापासून म्हणजे परवा रात्री गुन्हा दाखल झाल्यापासून सुमारे 12 तासाच्या आत आपण त्या आरोपीला निष्पन्न केलं आणि त्याला ताब्यात घेण्यात यश मिळवलेलं आहे. सदरची संपूर्ण जी कारवाई आहे ही माननीय पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल सर, माननीय जॉईंट CP Shri Reddy sir, माननीय additional CP Dabhade sir, Nityanand Jha sir जे आमचे DCP आहेत आणि ACP Jagtap sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आणि आमच्या टीमनं ती कारवाई केलेली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. आता उद्या आरोपीला आम्ही माननीय न्यायालयात हजर करणार आहोत आणि अधिक त्याची पोलीस कस्टडी घेऊन पुढचा तपास करणार आहोत. सध्या तरी एकाच आरोपीनं गुन्हा केल्याचे प्रथमदर्शनी तपासात निष्पन्न आहे. त्याचा आणि कोणी साथीदार वगैरे होता का याबाबत देखील आम्ही तपास करत आहोत आणि अधिक तपासाअंती पुढील कारवाई करण्यात येईल.